नमस्कार मित्रांनो, प्रथम मी तुम्हाला विनंती करेन की माझ्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ही तुम्हाला विनंती करेन, कारण आम्हाला एक हजार सबस्क्रायबर पूर्ण करावे लागतात, म्हणून ही तुम्हाला विनंती आणि त्याबद्दल मी तुमचा आभारी राहीन. तर मित्रांनो, आजचा विषय आहे की जीवन किंवा संसार टिकण्यासाठी दोन गोष्टी खूप आवश्यक असतात. त्या दोन गोष्टी जर तुमच्याकडे असतील तर तुमचं जीवन सुखी होऊ शकतं, संसार टिकू शकतो. हे का मी म्हणत आहे, कारण आजली आपण बघतोय की हल्ली संसार टिकताना दिसत नाहीत. जी नवीन जोडप्यांसाठी मी खास म्हणेन, जी नवीन लग्न हल्ली होत आहेत, ज्याला मी लव्ह मॅरेज वगैरे म्हणेन, एक वेळ अरेंज मॅरेज टिकताना आपल्याला दिसत बघा, प्रत्येक आपल्या आई वडिलांची सगळ्यांची अरेंज मॅरेज झाली होती आणि ती चांगली टिकली आहेत. आता माझ्या वयाची पण माणसं मी बघितली आहे, त्याच्यातली नव्वद टक्के लोकांची तरी लग्न चांगली चाललेली आहेत, संसार टिकले नव्वद का पंच्याण्णव टक्के पडलं तर चालू शकतो. तर म्हणजे जुन्या काळात तुम्ही सगळी लग्न बघा चांगली टिकलेली दिसतील. हा त्रास बीस त्याच्यामध्ये असेल, नवरा त्रास देणारा असेल किंवा बायको भांडखोर असेल, तरी ती लग्न टिकलेली आपल्याला दिसतात. पण जी नवीन जोडपे आली आपण बघतो, जी शिकलेली आहेत, सुशिक्षित आहेत, एज्युकेटेड आहेत, तरी ते लोकांची लग्न टिकत नाही. त्याचं कारण काय आहे? तर मला वाटतं त्याचं कारण हे स्वभावात आहे. तुमचा स्वभाव जर दोघांचा विरुद्ध असला पाहिजे, विरुद्ध मी म्हणेन, एकसारखा असता नाही, विरुद्ध स्वभाव असेल तर नव्याण्णव टक्के लग्न टिकण्याची शक्यता असते. याचं कारण मी का सांगतोय, जर माझं ऑब्झर्वेशन असं आहे, मी जे निरीक्षण केलं आहे घराघरातून, मी जी पाहिले की आपण आता नातेवाईकांकडे मी पाहिलं, म्हणजे मित्रमंडळ यांच्या घरातून मी पाहिलं, किंवा जी जुनी जोडपी आहे त्यांच्या मी पाहिलं, तर त्यांच्यामध्ये तुम्हाला एक, तुम्ही पण स्वतःच्या आई वडिलांचा बघा, स्वभाव बघा. तर तुमचे आई वडील म्हणजे आता लग्न टिकलेले तर म्हणून बोलतोय मी, तर त्यांचे स्वभाव बघा, एक जर तापट असेल तर एक शांत असतो. इथे ह्या दोन स्वभाव विरुद्धार्थी येतात. म्हणजे एक जर वडील समजा तापट स्वभावाचे असतील, भडकू असतील, शिव्या गाळी पण करणारे असतील किंवा मुलं मुलांना झोडणारे असतील, तर आई ही शांतपणे समजूतदारपणे घेणारी असते. तर आई ही सांभाळून घेते त्यावेळी, ती त्यावेळी भांडत नाही. नंतर ते एक वेळ वडील शांत झाल्यावर त्यांना समजावून सांगेल, हे करणं तुमचं चुकीचं आहे, मुलांना ओरडत जाऊ नका, मारू नका, अशा प्रकारे ती समजवेल. पण जेव्हा ते भडकलेले असतात तेव्हा ती शांत असते. आणि ही खूप गोष्ट महत्वाची. किंवा काही तुम्ही बघाल की आई असतात ते तापट असतात, पण वडील शांत स्वभावाचे असतात. त्यामुळे आई भडकते बऱ्याच वेळा, मुलांना शिव्या गाळी करते, झोडते पण, तेव्हा वडील शांतपणे घेतात, ते तिच्याशी तिला काय बोलत नाही, किंवा ती जरी चार शब्द वडिलांना बोलली तरी वडील ऐकून घेतात, नंतर तिला समजावून सांगत असतील. किंवा वडील तापट असतात, ती कधी कधी आपलं ते आईला बोलत असतील दोन शब्द कुठल्या, कारण ते तापट स्वभावाचा माणसाचं काय असतं माहित आहे, पटकन त्यांना राग येत असतो, जरा काय त्यांच्या मनाविरुद्ध वाटलं काय पटकन ते भडकतात. म्हणजे त्यांचं त्यांच्या स्वतःवर पण कंट्रोल नसतो.
पण त्यावेळी समोरची व्यक्ती ही समजूतदार असावी लागते. तिला कळलं पाहिजे, हा बाबा ह्या माणसाचा स्वभाव तापट आहे, हा मुद्दामून करत नाही. कारण नंतर त्यांच्या वागण्यातून आपल्याला समजतं हा माणूस तापट असला तरी हा वाईट नाहीये, हा मुलाबाळांची काळजी घेणारा आहे. जी काळजी घेणारी माणसं असतात ती जास्त तापट प्रकारची असतात. तर ती मुलांची काळजी घेणारी असतात, जे काय हवं ते पुरवणारे असतात, घर चालावं म्हणून मेहनत करणारी असतात. म्हणजे ते वाईट माणसं नसतात, पण स्वभाव तापट असल्यामुळे पटकन त्यांना राग येतो आणि त्यावेळी ते स्वतःवर पण कंट्रोल करू शकत नाही. तर अशा प्रकारची जोडपी असतात ना, यांची लग्न मी सांगेन नव्याण्णव टक्के टिकतात. मग जर पुरुष म्हणजे बा वडिलांमध्ये काय पुरुषांमध्ये दोष आला तरी बाई असते, त्याची बायको ही त्याला समजावून घेते. बायको भांडखोर असेल, तापट असेल तर पुरुष समजावून घेतो. तर असे विरुद्ध स्वभावाची माणसं जेव्हा एकत्र येतात, त्यांची लग्न जमतात, तेव्हा ती त्यांची जी त्यांचा संसार हा टिकू शकतो. पण हल्ली आपण शिकलेली मुलं मुली बघतो, ते लोक प्रेम एकमेकावर करतात, नंतर मग ते एकत्र येतात, लग्न करतात, पण त्यांची लग्न माझ्या ह्याने कमी टिकताना दिसतात. असं नाही म्हणत कोणाचे टिकतच नाही, टिकतात, त्यांची पण टिकतात, पण खूप कमी प्रकार दिसतो. जशी इतर जी विरुद्ध स्वभावाची जेवढी टिकतात ना, आता ते लव्ह मॅरेजमध्ये पण विरुद्ध स्वभावाचे दोन एकत्र आले ना तर मग मी सांगेन नव्याण्णव टक्के त्यांची लग्न टिकतात. सगळं स्वभावावर आहे असं मला तरी वाटतं. माझं निरीक्षण मी सांगतोय, मी असं म्हणणार नाही मी शंभर टक्के खरा आहे, पण माझं निरीक्षण असं आहे की जो विरुद्ध विरुद्ध स्वभावाची माणसांची लग्न होतात तेव्हा ती लग्न नव्याण्णव टक्के तरी टिकतात, असा माझा ऑब्झर्वेशन आहे. अजून मी जे निरीक्षण केलं त्याच्यावरून समजलं. दुसरं एक पत्रिका, जसं पत्रिकेवर कोणाचा विश्वास नसतो, पण मी सांगतो एक स्वभावासाठी तुम्ही पत्रिका बघा. कारण मी असं माझं निरीक्षण आहे की जी तुम्ही पत्रिका ना दोघांचे म्हणजे एक शांत स्वभावाची बाई आणि एक पुरुष आता कडक स्वभावाचा समजा असेल तर त्यांच्या पत्रिका बघा. तर तो जर सिंह स्वभाव सिंह राशीचा असेल तर ती मेष राशीची असेल किंवा वृषभ राशीची असेल, तर हे जे वृषभ मेष हे शांत स्वभावाच्या राशी आहेत. आणि ते त्या त्या भटजी लोकांना कसं कळतं, त्यांचा अभ्यास असेल, पण इतर गोष्टी माझा काय त्यांच्या विश्वास नाही, पुढचा काय सांगत असतील तर, पण जे स्वभाव जे ते काढतात ना त्याप्रमाणे ती व्यक्ती असतात असं दिसण्यात आलेलं आहे. म्हणून त्यासाठी तरी पत्रिका काढावी. कधी वेळा आपण लग्न बघा जमवतो तर आपल्याला माहिती नसतं, मुलाचा स्वभाव माहिती नसतो, मुलीचा स्वभाव माहिती नसतो. तर जे मुलांचे जेव्हा अशा प्रकारचे राशी येतात तेव्हा त्यांचे गुण जुळतात, असे तुम्हाला ते भटजी पण सांगतील. म्हणजे विरुद्ध स्वभावाची माणसांना ते एकत्र आणतात. भटजी सुद्धा म्हणजे ते त्यांच्या अभ्यासाप्रमाणे ते सांगतात काय विरुद्ध स्वभावाची जेव्हा माणसं येतील तेव्हा त्यांची लग्न टिकतील आणि त्या लोकांनीच लग्न केले त्यांचे छत्तीस गुण जुळतात असं आहे. किंवा जे काय अठराच्या काय वीस काय वरती लागतात ते गुण. तर असे लोकांची लग्न टिकण्याची शक्यता जास्त, शंभर टक्के आपण कुठेच बोलू शकत नाही. शंभर टक्के कुठल्याच गोष्टी खऱ्या नसतात. <clears throat> म्हणजे होऊ शकत नाही, बाकीच आपण करू शकत नाही, भविष्य सांगू शकत नाही शंभर टक्के. पण मी एक माझं जे निरीक्षण आहे त्याच्याबद्दल मी बघितलं, तुम्ही आता तुम्ही जर व्हिडिओ माझा ऐकत असाल तर तुमचे सुद्धा आई वडिलांचा अभ्यास करा. तुमच्या बहिणीचं लग्न झालं असेल, भावाचं लग्न झालं असेल आणि चांगलं टिकलं आहे तर त्यांचा तुम्ही अभ्यास जर कराल त्यांच्या स्वभावाचा, तर तुम्हाला लक्षात येईल एक तापट स्वभावाचे, दुसरी शांत स्वभावाचे, आणि अशी लग्न टिकतात. आणि जर पत्र पत्रिका तुम्ही काढल्या असतील त्या लोकांच्या तर त्या पण बघा, किंवा त्यांच्या त्यांना राशी विचारा अशा लोकांना, तर तुम्हाला अशा विरुद्ध राशी दिसतील. म्हणजे एक तापट असेल, समजा एक वृषभ एक सिंह असेल तर त्याच्यासमोर मेष किंवा वृषभ, किंवा दुसरा कर्क असेल. कर्क म्हणजे खेकडा, खेकडा म्हणजे तो एक प्रकारे मारणा तापट झाला, तर त्याच्या विरुद्ध दुसरी शांत स्वभावाची असेल, कुंभ असेल असं. तर तिसरा समजा एखादा अजून कुठला तापट स्वभावाचा असेल, आता त्या राशींची मला काही एवढी माहिती नाही, पण माझा जे अंदाज असा आहे जी तापट रास असते त्याच्या विरुद्ध शांत राशीची माणसं असतात आणि त्यांची लग्न चांगली टिकतात, असं माझा एक निरीक्षण आहे. कारण तुम्ही सगळ्यांच्या घरात बघा त्याप्रमाणे लग्न टिकलेली तुम्हाला दिसते आणि त्यांचे त्या का त्याच्या मागे त्यांचे स्वभाव असतात. आणि लग्न टिकण्यासाठी दोन प्रकारचे स्वभाव खूप महत्वाचे असतात. एक म्हणजे समजूतदारपणा, हे खूप खूप महत्वाचा असतो. म्हणजे एक माणूस जेव्हा गरम होतो, तापट होतो, भांडतो, तेव्हा दुसरी बायकोने किंवा नवऱ्याने शांतपणा, समजूतदारपणे घेणं खूप आवश्यक असतो. बऱ्याच वेळा काही पुरुष हे दारुडे असतात, ते घरी येतात आणि ओरडाओरड करतात, पण ते दारू पितात तेव्हा भडकू असतात, तेव्हा शिव्या गाळी करत असतात, पण इतर वेळी ते शांत असतात, अशी पण माणसं आहेत. पण त्यावेळी जर बायको समजूतदार असेल तर ती तो पिऊन येतो त्यावेळी ती बोलणार नाही काही, तर ती शांतपणे ऐकून घेईल आणि तेव्हा त्याची उतरेल जेव्हा काय दुसऱ्या दिवशी ती त्याला सुनावेल, बा तू असं नाही करायला पाहिजे, चुकीचं आहे, मुलांसमोर दारू प्यायला नाही, म्हणजे तो ऐकेल त्याच्या वेळी. मग तो पिऊन आला असेल, तुम्ही जर तिची बायको जर शिव्यागाळी करायला लागेल, त्याला नको नको ते बोलायला लागेल, तर तो पिण्यामध्ये तो माणूस जास्त तापट होऊ शकतो, तो भडकू शकतो आणि तो मग काय मारू पण शकतो अशा वेळी. आणि मी हे बघितलं, जेव्हा माणूस पिऊन आलेला अशी प्रकारची माणसं असतात ती, तेव्हा समोरच्याने शांतपणा घ्यायचा असतो, समोरच्याने त्याला अजून डिवचलं नाही पाहिजे. तुम्ही जेव्हा शिव्या घालतो तो भडकणारच. आणि कधी कधी काय होतं, आपल्या जुन्या काळात पण बघितलं, हल्ली तरी लग्न सहज मोडतायत, पण ह्याच्या अगोदरच्या काळात बघितलं असेल, म्हणजे अजून पाच दहा वर्षापूर्वी मी सांगेन, एवढा का काळ जुना झालेला नाही. कशी नवरा असला किंवा कशी बायको असली तरी लग्न टिकत होती. मुख्यतः नवऱ्यांवर मोठा आपण जास्त आरोप करतो, काय तो दारुडा असेल किंवा त्याला व्यसन असेल कसलाही, असेल तरी आता अशी माणसांबरोबर कितीतरी स्त्रियांनी संसार केलेले आहेत आणि ते टिकवलेले सुद्धा आहेत, ते फक्त या समजूतदारपणामुळे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सहनशीलता. या सहनशीलतेमुळे तिने त्या बाईने संसार टिकवलेले आहेत, हे खूप महत्वाचं आहे. तसेच पुरुष सुद्धा, काही बायका खूप भांडकुदळ असतात, शिव्यागाळी पण करत असेल काही ठिकाणी, असं मी बाईला पण आहे ते शिव्यागाळी पण करत, पण नवरा शांत स्वभावाचा असतो. मग त्या तेव्हा ती जेव्हा भडकते तेव्हा तो शांतपणे ते ऐकून घेतो, नंतर तिला समजावतो. तो उलट नाही, जेव्हा तू दोघंही भांडायला लागतात ना तेव्हा ते लग्न टिकणं खूप कठीण असतं. ते काही वर्षातच बघा ती लग्न तुटतात फक्त स्वभावामुळे, असं मला तरी वाटतं. हे माझं ओपिनियन आहे, माझं निरीक्षण आहे, माझं मत आहे. मी कोणाला सांगणार नाही का एका शंभर टक्के खरं आहे, पण मला मी जे ऑब्झर्वेशन केलं लोकांचं, आपल्या नातेवाईकांमध्ये, मित्रांची, नवरा बायको त्यांचे स्वभाव जेव्हा पाहिले तेव्हा मला हे दिसण्यात आलं की स्वभाव खूप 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 मॅटर करतो, खूप महत्वाचा असतो. म्हणून जर मित्रांनो मी सांगेन पत्रिका बघा, पण स्वभावासाठी बघा. कदाचित आपण हल्ली समजतो की पत्रिका बघणं अंधश्रद्धा आहे, पण मी फक्त सांगेन फक्त स्वभावासाठी बघा. कारण ते भटजी लोक जी स्वभाव आणि गुण जुळवतात ना त्याच्यामध्ये ते महत्वाचे स्वभाव बघतात दोघांचे, आणि विरुद्ध स्वभाववाल्यांची ते जास्त करून लग्न जमवत असतात. त्यासाठी म्हणजे दोन, आणि त्याच विरुद्ध जे जमवत त्याच्यामध्ये एकाकडे हे दोन स्वभाव असतात, दोन म्हणजे एक समजूतदारपणा असून आणि एक सहनशक्ती असते. जी शांत स्वभावाची बाई किंवा पुरुष असतो ना त्याच्यामध्ये हे दोन गुण असतात, त्यामुळे तो संसार टिकतो. पण जर दोन्हीच एकासारखेच असले, समजा सिंह राशीचे दोघं असले तर दोघे भांडतच राहतील, कर्क राशीचे असले तर ते भांडतच राहतील. अशा म्हणजे सारख्या स्वभावाची ल होत आहे पण लग्न भटजी लोक जमवत नाहीत. आणि समाजात आपल्याला असे दिसत पण नाहीत की दोघंही सारखे स्वभावाचे आहेत. माझ्या निरीक्षणात तरी म्हणजे असू पण शकतात, मी असं नाही म्हणणार, आपण काय शंभर टक्के सांगू शकत नाही, पण विरुद्ध विरुद्ध स्वभाव जर आपण आपल्या आई वडिलांचे जर प्रत्येक जण जर बघेल तर आपोआप तुम्हाला कळेल एक शांत आहे तर एक तापट आहे, असं दोघंही शांत आहेत असं क्वचितच दिसेल तुम्हाला. एक तरी तापटा असतोच प्रत्येक घराण्यात, आणि तेच गुण मग आपल्या मुलांमध्ये उतरत असतात. मग मुलांमध्ये बघा दोन किंवा तीन मुलं असेल तर एखादा तापट असेल, एखादा शांत असेल, एखादा मध्यम मध्यम असेल का माहित नाही, पण हे दोन महत्वाचे गुण ती मुलं घेतच असतात. तर मित्रांनो असा हा रोचक विषय आहे, आणि मी पण हे रोचक असला तरी हे खूप आवश्यक आहे. नवीन जी लग्न करणारे जर त्यांनी हा व्हिडिओ ऐकत असेल तर खरोखर त्यांनी पत्रिका करावी फक्त स्वभावासाठी, आणि किंवा त्या मुलीवर किंवा मुलावर तुम्ही जर लग्नाच्या आगी अगोदर भेटत असाल तर त्यांचे स्वभाव बघा. तुमचा स्वभाव त्याचा स्वभाव जर विरुद्ध असेल तर मी तुम्हाला नव्याण्णव टक्के गॅरंटी देऊ शकतो तुमची लग्न टिकतील.
कारण तुम्ही त्याच्यातला एक जण हा समजूतदार असणार आहे, एक जण हा सहनशक्ती सहनशक्ती त्याच्याकडे असणार आहे, त्यामुळे ते लग्न टिकतील. लग्न टिकण्याची ही दोन मुख्य कारणं आहेत जी आपण बघू पण शकता समाजामध्ये अशी संसार करणारे जोडप्यांची लग्न टिकतात, म्हणून हा मी विषय घेतला. तर मित्रांनो, तुम्ही शांतपणे हे माझं हे बोलणं ऐकून घेतलं याबद्दल मी तुमचा खूप आभारी आहे आणि तुम्ही माझ्या ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं याबद्दल मी तुमचा खूप आभारी आहे. धन्यवाद.